नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव, आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. आज आलेला महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती अमरावती कापूस लोकल, आवक पंच्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे बासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल. सावनेर कापूस लोकल, आवक चार हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार चारशे रुपये क्विंटल. भद्रावती कापूस लोकल, आवक तेराशे शहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सातशे पाच रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार दहा रुपये क्विंटल. समुद्रपूर कापूस लोकल, आवक तीन हजार नऊशे अडतीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार दहा रुपये क्विंटल. वडवणी कापूस लोकल, आवक सातशे सात क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे सदोतीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे एकवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार आठशे एकोणऐंशी रुपये क्विंटल. आरशोनी कापूस एच फोर लॉंग स्टेपल, आवक आठ हजार एकसष्ट क्विंटलची, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे रुपये क्विंटल. जालना कापूस हायब्रिड, आवक दोन हजार चारशे सत्त्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सहाशे पासष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सातशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार नऊशे चौऱ्याण्णव रुपये क्विंटल. हातगाव तामसा कापूस हायब्रिड, आवक एक हजार पंच्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार साठ रुपये क्विंटल. घाटंजी कापूस एल आर ए मध्यम स्टेपल, आवक सातशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सहाशे सत्तर रुपये क्विंटल. अकोला कापूस लोकल, आवक सोळाशे बासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे एकोणनव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे नव्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार दहा रुपये क्विंटल. अकोला बोरगाव मंजू कापूस लोकल, आवक एक हजार नऊशे एकतीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार दहा रुपये क्विंटल. उमरेड कापूस लोकल, आवक चौदाशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे तीस रुपये क्विंटल. काटोल कापूस लोकल, आवक एकशे सत्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. सिंधी सेलू कापूस लॉंग स्टेपल आवक पंधराशे एकोणनव्वद क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार दहा रुपये क्विंटल. वर्धा कापूस मध्यम स्टेपल आवक दोन हजार एकशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार दहा रुपये क्विंटल. बरोडा शेगाव कापूस मध्यम स्टेपल आवक आठशे सदुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार दहा रुपये क्विंटल. बार्शी टाकळी कापूस मध्यम स्टेपल आवक बारा हजार पाचशे दोन क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर आठ हजार दहा रुपये क्विंटल. सिंधी कापूस मध्यम स्टेपल आवक तीनशे एकोणतीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे सदोतीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार दहा रुपये क्विंटल. सोनपेठ कापूस मध्यम स्टेपल आवक दोन हजार चारशे त्र्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे एकोणऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार साठ रुपये क्विंटल. तरी होते चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजार भाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. भेटूया नवीन नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.